प्रियांनो, तुम्हाला माहीत आहे, इस्रायल लोकांनी आणलेल्या संतापामुळे, त्या लोकांनी केलेल्या त्यांच्या कुरकुरीमुळे शेवटी मोशेलाच वचनदत्त देशामध्ये प्रवेश करता आला नाही. परमेश्वराने मोशेला सांगितलं, आता तू मरणार आहेस. तेव्हा देवाकडे जाऊन मोशे काय बोलला माहीत आहे? चला आपण पाहूया. गणनाचं पुस्तक अध्याय सत्तावीस वचन बारा पासून आपण वाचूया. मग परमेश्वर मोशेला म्हणाला, ह्या अबारीम पर्वतावर तू चढून जा व जो देश मी इस्रायल लोकांना देऊ केला आहे तो तेथून पहा. तो पाहिल्यावर तुझा भाऊ अहरोन जसा आपल्या पूर्वजांना जाऊन मिळाला त्याप्रमाणे तूही आपल्या पूर्वजांना जाऊन मिळशील. कारण सीन रानात मंडळीचे भांडण झाले त्यावेळी त्या झऱ्याजवळ त्यांच्यासमोर माझे पावित्र्य प्रगट करावे म्हणून माझी आज्ञा होती, तिच्या विरुद्ध तुम्ही बंड केले. सीन रानातील कादेश येथील मरीबा नावाचा हा झरा आहे. मोशे परमेश्वराला म्हणाला, सर्व देहधारी आत्म्यांचा देव जो परमेश्वर, त्याने ह्या मंडळीवर एका पुरुषाची नेमणूक करावी. सर्व देहधारी आत्म्यांचा देव जो परमेश्वर, त्याने ह्या मंडळीवर एका पुरुषाची नेमणूक करावी. देवा, ठीक आहे, मी आता जाणार असं तू बोलत आहेस. माझ्या पूर्वजांना जाऊन मी आता मिळेल असं तू सांगितलं आहेस. मला आता समजलं आहे की माझं मरण येणार आहे, परंतु हे परमेश्वरा, या मंडळीचं मग काय होणार? चाळीस वर्षांपर्यंत डोळ्यांतील बाहुलीप्रमाणे तिला मी जपत आलो, तिचं रक्षण मी केलं. आता या मंडळीचं काय होणार आहे? कृपा करून या मंडळीला चालविण्याकरिता तू एका पुरुषाची निवड कर. परमेश्वरा, या लोकांनी अशा प्रकारे रानात मरता कामा नये. प्रियांनो, तो किती जबाबदार व्यक्ती होता, किती दूरदृष्टी त्याच्याकडे होती, तो किती प्रेमळ होता. प्रियांनो, तो कोणाच्या प्रती एवढं प्रेम दाखवत होता माहीत आहे? ज्या लोकांनी मोशेला खूप दुःख दिलं, खूप त्रास दिला, ज्यांनी खूप निंदा केली, कुरकुर केली, बंड केलं, त्याच्या विरुद्धात गेले, या सर्वांसाठी मोशे येथे बोलत आहे. हे लोक शेवटास येऊन मेंढपाळ नसलेल्या मेंढरांप्रमाणे परमेश्वरा विखरल्या जाऊ नयेत. किती श्रद्धा त्याच्यात होती प्रियांनो. त्यांचं भल्याची तो अपेक्षा करत आहे, त्यांचं चांगलं व्हावं ही अपेक्षा करत आहे, त्यांनी पुढे जावं याची अपेक्षा तो करत आहे, त्यांनी ध्येयापर्यंत पोहोचावं ही अपेक्षा तो करत आहे, यांचं सर्व चांगलं व्हावं ही अपेक्षा तो करत आहे. ते कोण होते ज्यांनी मोशेला दुःख दिलं होतं? पुन्हा मी तुम्हाला आठवण करून देत आहे, जे आपल्यावर प्रेम करतात, जे आपल्याला पसंत करतात, अशांवर आपण प्रेम करणं यात काही मोठी गोष्ट नाही. परंतु ज्यांनी आपल्याला सतावलं आहे, ज्यांनी आमचा छळ केलेला आहे, अशांवर प्रेम करणं आणि त्याचप्रमाणे त्यांना क्षमा करणं व त्यांच्यासाठी प्रार्थना करणं ते इतकं सोपं नसतं, हे वैयक्तिकरित्या तुम्हाला चांगलं माहीत आहे. पण मोशे आपल्याला शिकवत आहे, हे सोपं जरी नसेल तरी अशक्य देखील नाही, यासाठी की ते माझ्याकडून शक्य झालं आहे. जर मोशेला हे जमलं आहे तर आज आपण देवाकडे प्रार्थना करू, देवा, कोणाचंही वैर राहील असं मन आता माझ्यामध्ये राहू नये, कोणालाही मी दोष लावेल असं मन माझ्यामध्ये राहू नये, कोणाशीही वैर धरून त्याचा द्वेष बाळगेल असं जीवन माझं राहू नये, तर सर्वांना क्षमा करता यावी, सर्वांशी मला सलोख्याने राहता यावं, सर्वांसाठी मनापासून प्रार्थना करता यावी, सर्वांचं भलं करत राहावं असं चांगलं मन तू मला दे देवा, अशी प्रार्थना करण्याची हीच वेळ आहे. प्रियांनो, एवढा आत्मिक असणारा हा मोशे एक दिवस त्याने एक चूक केली. प्रियांनो, त्याची चूक कोणती होती लवकर पाहूया आणि पुढे जाऊया. मोशेने केलेली चूक कोणती होती? गणनाचं पुस्तक अध्याय वीस. प्रियांनो, हा विसावा अध्याय मिरियाम हिच्या मृत्यूने सुरू झालेला आहे व अहरोनाच्या मृत्यूने तो संपलेला आहे. मिरियाम ही मोशेची बहीण होती व अहरोन मोशेचा भाऊ होता. ही मोठी बहीण होती व अहरोन भाऊ होता. प्रियांनो, पूर्ण बायबलमध्ये अतिशय दुःखाने भरलेला व वेदनेने भरलेला जर कोणता अध्याय आहे सांगायचं तर तो हाच विसावा अध्याय आहे. गणनाचं पुस्तक अध्याय वीस. हा अध्याय एवढा दुःखाने आणि एवढा शोकाने भरलेला का आहे असं सांगायचं तर या अध्यायाची सुरुवात मरणाने झालेली आहे आणि मरणाने शेवट झालेला आहे व याच अध्यायात मोशेला देखील मरणाचा दंड ठोठावण्यात आला. अतिशय दुःखाने भरलेले, अतिशय कठीण असे विषय या अध्यायात आपल्याला दिसत आहेत. ते मी लवकर तुम्हाला सांगतो. प्रियांनो, येथे कोणती घटना घडली होती की इस्रायल लोक जेव्हा प्रवास करत चालले होते तेव्हा त्यांना तहान लागली आणि पाणी तिथे नव्हतं. तिथे पाणी नव्हतं तेव्हा त्यांनी काय केलं पाहिजे होतं? देवाकडे जायला पाहिजे होतं. ती समस्या आली तेव्हा त्यांनी काय केलं पाहिजे होतं? त्यांची समस्या दूर करू शकणाऱ्या परमेश्वराकडे गेलं पाहिजे होतं.
देवाकडे प्रार्थना केली पाहिजे होती. ही एक आत्मिकता आहे. परंतु त्यांनी काय केलं माहीत आहे? चला आपण पाहूया. पहा गणनाचं पुस्तक अध्याय वीस वचन एक पासून. पहिल्या महिन्यात इस्रायल लोकांची सर्व मंडळी सीन रानात आली. त्यांनी कादेश येथे मुक्काम केला. तेथे मिरियाम मरण पावली व तेथे तिला मुठमाती दिली. तेथे मंडळीला पाणी न मिळाल्यामुळे ते मोशे व अहरोन ह्यांच्या विरुद्ध एकत्र झाले. एकीकडे बहीण मरण पावली आहे, एकीकडे मनामध्ये दुःख आणि वेदना होत्या. कमीत कमी मनापासून रडून देण्यासाठी देखील संधी न देणारे असे ते लोक होते. किती दुःखाची गोष्ट आहे प्रियांनो. त्यांच्या हृदयामध्ये जो शोक होता, मनामध्ये जे दुःख होतं, त्या वेदनेमध्ये जेव्हा ते होते तेव्हा दुसऱ्या बाजूने हे लोक चहूकडून आले व मोशे आणि अहरोन यांच्या विरोधात एकत्र जमून ते काय बोलत होते चला पाहूया. तिसरे वचन, ते मोशेशी भांडू लागले आणि म्हणाले, परमेश्वरासमोर आमचे भाऊबंद मेले तेव्हाच आम्ही मेलो असतो तर बरे झाले असते. प्रियांनो, आतापर्यंत जवळपास हजारो आणि लाखो लोक त्या जंगलातच मरून गेलेले होते. त्यांच्या बंड करण्यामुळे, परमेश्वराच्या विरोधात जीवन जगल्यामुळे त्यांच्यापैकी लाखो लोक मरून गेलेले होते. आणि हे लोक बोलत आहेत की आमच्या भाऊबंदासोबत आम्ही मरून गेलो असतो तर किती बरं झालं असतं. आता पुढे काय बोलत आहेत पहा. तुम्ही परमेश्वराची मंडळी ह्या रानात कशाला आणली? आम्ही व आमच्या पशूंनी मरावे म्हणून मिसर देश सोडायला लावून आम्हाला या भिकार ठिकाणी का आणले? येथे धान्य, अंजीर, द्राक्षवेल अथवा डाळिंबे तर नाहीतच, पण प्यायला पाणी सुद्धा नाही. प्रियांनो, ही समस्या त्यांची वैयक्तिक समस्या होती. प्रत्येक कुटुंबामध्ये समस्या असतात. जेव्हा त्यांना पाणी पाहिजे होतं, अन्न पाहिजे होतं, ते आणण्याची जबाबदारी मोशेची नव्हती. देवाने मोशेला निवडलं व एक पुढारी म्हणून तो त्याला चालवत होता. त्यांच्या जीवनात जेव्हा समस्या आली तेव्हा समस्या सोडवणाऱ्या देवाला सांगण्याच्या ऐवजी त्यांनी देवाला न सांगता ते मोशेच्या विरोधात भांडू लागले. ते त्याची निंदा करू लागले, त्याच्या विरोधात जमले. कृपया ऐका, पुन्हा आठवण करून देत आहे, इस्रायल लोक हे एक कुटुंब होतं. त्या कुटुंबावरती परमेश्वराने मोशे आणि अहरोनाला एक पुढारी म्हणून नियुक्त केलं व मोशेला नेतृत्व करायला सांगितलं. त्या कुटुंबात आता समस्या आली तेव्हा काय केलं पाहिजे? त्यांनी देवाला सांगितलं पाहिजे होतं. पण त्या परमेश्वरासोबत नातं न ठेवता हे इस्रायल लोक काय करत होते माहीत आहे? ते लोक मोशेशी भांडत बसले होते. ते कोणाशी भांडत होते? त्यांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याशी ते भांडत होते. आज तुमच्या कुटुंबामध्ये कोणतीही समस्या आल्यावर, दुःख आल्यानंतर, त्रास आल्यानंतर, संकट आल्यानंतर किंवा आर्थिक अडचणी आल्यानंतर, तेव्हा पतीशी भांडून, पत्नीशी भांडून किंवा मग आई वडिलांशी भांडून किंवा नातेवाईकांशी भांडून किंवा मग शेजाऱ्यांशी भांडून, विश्वसणाऱ्या लोकांशी भांडून किंवा मंडळीच्या पाळकांशी भांडून काय उपयोग होणार आहे? जर अशा स्थितीत कोणीही जर कोणाशी भांडत आहे तर साधारणपणे त्यांचं परमेश्वरासोबत नातं नाहीये.
शांती करणारे ते धन्य, ते देवाचे पुत्र आहेत, तर भांडण करणारे सैतानाचे मुलं आहेत. असंच ना? भांडण करणारा स्वभाव, क्षुल्लक गोष्टीवरून गोंधळ घालणारा स्वभाव, ठेच पोहोचवणारा स्वभाव, घायाळ करणारा स्वभाव, तंटे करणारा स्वभाव, गोंधळ माजविणारा स्वभाव हा सैतानाचा स्वभाव आहे. सैतानाच्या लोकांमध्ये दिसून येणारा हा स्वभाव आहे. प्रियांनो, त्यांना पाण्याची गरज भासली. पाणी देणारा परमेश्वर आहे, अन्न देणारा देव आहे, तर त्यांनी देवाकडे मागितलं पाहिजे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या जीवनात आज कोणतीही समस्या असेल तर ती समस्या तुम्ही देवाला सांगा. कोणतेही कष्ट आले तर तुम्ही सरळ देवाकडे जा. सुरुवातीपासून मोशे हेच करत आला होता. गंभीर प्रश्न उपस्थित झाला, सर्व लोक भांडत होते. यांना काय उत्तर द्यायचं जेव्हा मोशेला समजत नव्हतं? उत्तर देणं जेव्हा मोशेला समजत नव्हतं तेव्हा मोशेने काय केलं? चला आपण पाहूया काय केलं. पहा सहावे वचन. तेव्हा मोशे व अहरोन हे मंडळी पुढून निघून दर्शन मंडपाच्या दाराशी पालथे पडले. ते पालथे पडले. प्रियांनो, मोशे जाऊन कोणासमोर पालथा पडला माहित आहे? परमेश्वराच्या. कधी माहित आहे? एक गंभीर प्रश्न उपस्थित झाला व त्याचं उत्तर मिळत नव्हतं. अशा स्थितीमध्ये मोशेने काय केलं? तो परमेश्वराच्या समोर सरळ गेला व तिथे पालथा पडला. आज हा संदेश ऐकत असणारा भाऊ आणि बहिणींनो, तुमची समस्या कितीही कठीण असली तरी ती तुमचा प्राण घेईल अशी तुम्हाला ती वाटत असेल, पण ती समस्या घेऊन तुम्ही सरळ आपल्या देवाकडे जा. आता तुम्ही बोलाल, ब्रदर, आमच्या समस्येवरचा उपाय आम्हाला दूर दूरपर्यंत दिसून येत नाही. आमच्या समस्येचं निराकरण होईल असं कोणत्याही प्रकारचं लक्षण आम्हाला दूरपर्यंत दिसत नाही. यामुळे मी हताश आणि निराश झालेलो आहे. उत्तर मिळेल असं मला दिसून येईल किंवा उत्तर मिळेल असं मला वाटेल तेव्हाच कुठे काहीतरी आशा राहील आणि मला देवाकडे मागता येईल. पण माझ्या समस्येवरील उत्तर मला दूर दूरपर्यंत दिसत नाही. यामुळे माझ्या या आयुष्यात निराशा, उदासीनता व हताशपण आहे. यामुळे माझं जे मन आहे परमेश्वराच्या विरोधामध्ये होत चाललं आहे आणि माझं तोंड परमेश्वराच्या विरोधामध्ये बोलू लागलेलं आहे. तर मग ऐका, त्या दिवशी या लोकांना पाणी पाहिजे होतं. एवढ्या लाखो लोकांना पाणी पाहिजे होतं तर दोन तीन हंडे नेऊन ते भागणार नव्हतं किंवा रांजणांनी देखील होणार नव्हतं किंवा एखादा पाण्याचा हातपंप असला तरी काम झालं नसतं. वास्तविक जर एवढ्या लोकांना जर पाणी पुरवायचं आहे तर एका मोठ्या समुद्राची गरज होती किंवा नदी पाहिजे होती किंवा एक मोठा तलाव पाहिजे होता.
सहजपणे त्यांची ती समस्या सुटून जाण्यासाठी त्यांच्या नजरेच्या समोर एखादा समुद्र किंवा एखादी नदी किंवा डोंगरांमधून वाहत येणारा एखादा कोणता झरा त्यांना तेथे दिसला पाहिजे होता, परंतु त्यांना दूरवर काही दिसलं नाही. यामुळे त्यांना काय वाटलं की आता येथे आम्हाला पाणी मिळणार नाही, आम्हाला आता मरावं लागेल, असा विचार करून ते निराश आणि हताश होऊन जेव्हा ते मोशेकडे जाऊन मनाला वाटेल तसं बोलू लागले. कृपया ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, एक महत्त्वपूर्ण विषय मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. तुमची समस्या कशीही असेल, कितीही कठीण तुमची ती समस्या असेल, ती कितीही अशक्य अशी तुम्हाला दिसून येत असेल, आता त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही असं तुम्हाला वाटत असेल तरी एक विषय मी तुम्हाला सांगू का? तुमची समस्या जर तुम्ही परमेश्वराला सांगणं जर शिकून घेतलं तर त्या समस्येचं उत्तर दूर कुठे नदीमध्ये किंवा समुद्रात नाही, तर त्या समस्येचं उत्तर परमेश्वराने तुमच्या जवळच ठेवलेलं असतं. हे सत्य तुम्ही विसरू नका. कसं सांगू? चला आपण पाहूया. सातवे वचन पहा. परमेश्वर मोशेला म्हणाला, आपली काठी घे, तू व तुझा भाऊ अहरोन मिळून मंडळी जमा करा, त्यांच्या देखत तुम्ही त्या खडकाला आज्ञा करा, म्हणजे त्यातून पाणी निघेल. ह्याप्रमाणे त्यांच्यासाठी खडकातून पाणी काढ व ह्या मंडळीला व त्यांच्या जनावरांना पाज. प्रियांनो, तो खडक जवळच होता. ते तर जवळ नदी असेल, समुद्र असेल किंवा एखादा तलाव असेल तरच आमची समस्या सुटेल या संभ्रमामध्ये ते लोक होते. पण जसंच मोशेने परमेश्वराकडे प्रार्थना केली, त्यांच्या समस्येचं समाधान जे त्यांच्या नजरेसमोर दिसत नव्हतं ते त्यांच्या जवळच होतं. मोशे, उत्तर तुझ्या जवळच आहे. ते उत्तर माझ्याजवळ कुठे आहे देवा? येथे कोणती नदी नाही, कोणता समुद्र नाही, येथे कोणती विहीर देखील नाही. मग कुठे आहे ते उत्तर? तुझ्याजवळ तो खडक आहे, तो तुला दिसत आहे. खडकातून पाणी कसं निघणार आहे? यस, तुला ते अशक्य वाटत असेल, परंतु मी ते शक्य करणार आहे. त्या खडकाशी जाऊन तू बोल, म्हणजे तो खडक तुला पाहिजे तेवढं पाणी देईल. साधारणपणे आपण खडक असं म्हटल्यावर एखादा छोटासा दगड असेल किंवा एक छोटासा खडक असेल असं आपल्याला वाटतं. एवढ्या लाखो लोकांना पाणी पुरवता येईल असा खडक म्हटल्यानंतर निश्चित तो मोठा असेल. मोशे, तुझं उत्तर तुझ्या जवळच आहे. तू माझ्याकडे प्रार्थना केलीस, यामुळे जे उत्तर मी तुझ्यासाठी राखून ठेवलं आहे ते कोठे आहे हे दिसण्यासाठी मी तुला दृष्टी देतो. मोशे, त्यांच्या समस्येचं उत्तर जे तुला कठीण वाटत आहे ते तुझ्या जवळच आहे. माझी आज्ञा पाळ, तेवढं बस आहे. आज हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, पुन्हा एकदा देव तुमच्याशी बोलत आहे. तुम्हाला अशक्य वाटत असणाऱ्या गोष्टींचं समाधान तुम्हाला अशक्य वाटत असणाऱ्या समस्येचं उत्तर परमेश्वर बोलत आहे. ते मी तुमच्या जवळच ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दिसून येत नाहीये. माझ्याकडे वळा, आपली समस्या मला सांगा, तिचं उत्तर कोठे आहे ते तुमच्या जवळच आहे हे मी तुम्हाला दाखवून देईल. तुमची समस्या सोडवू शकेल अशा व्यक्तीला परमेश्वराने तुमच्या जवळ ठेवलेलं आहे, पण ते तुम्हाला दिसत नाही. कारण माहीत आहे, तुम्ही देवाच्या उपस्थितीत जाऊन प्रार्थना करत नाही यामुळे. तुम्हाला जी जमीन पाहिजे आहे, जे घर तुम्हाला पाहिजे आहे, जे शेत तुम्हाला पाहिजे आहे, देवाने तुमच्या जवळ ठेवलेलं आहे, पण ते तुम्हाला दिसून येत नाही. याचं कारण माहीत आहे, तुम्ही प्रार्थना करत नाही यामुळे. तुम्हाला जी नोकरी पाहिजे आहे परमेश्वराने तुमच्या जवळच ठेवली आहे, पण ती तुम्हाला दिसत नाही. याचं कारण असं आहे की तुम्ही प्रार्थना करणं सोडून देऊन कुरकुर करत आहात, त्यामुळे तुम्ही परमेश्वराकडून उत्तर मिळवू शकत नाही. मोशे, तू माझ्याकडे येऊन प्रार्थना केली यामुळे तुला उत्तर मी देत आहे. जे उत्तर तुला पाहिजे ते तुझ्या जवळच आहे, त्या खडकाशी तू बोल. प्रियांनो, त्यावेळेला मिरियाम मरून गेलेली होती आणि मोशे त्यामुळे अतिशय दुःखात होता. त्याला सतवणाऱ्या आणि दुःखी करणाऱ्या लोकांवर जर त्याने एवढं प्रेम केलं होतं तर निश्चित तो आपल्या बहिणीवर खूप प्रेम करत असेल. ती मरण पावली हे एक दुःख होतं आणि दुसरीकडून हे लोक येऊन मनाला वाटेल ते बोलून मोशेशी वाद करत होते. या रानात तू आम्हाला मारण्यासाठी आणलंस असं म्हणून ते मोशेच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित करत होते व त्याला विरोध करत होते. हे आणखी एक दुःख होतं. या सर्व गोष्टींमध्ये एक मोठी चूक कोणती घडली माहीत आहे? त्या मोशेला हे सर्व सहन झालं नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया लक्ष द्या. जे आत्मिक जीवन असतं ते अतिशय संवेदनशील जीवन असतं. तुमचं जीवन हे अतिशय संवेदनशील असतं. तुमच्या चहूबाजूला सैतान आपले लोक ठेवत असतो, त्याच्या धोरणाने चालणारे लोक तो ठेवत असतो, त्यांच्याद्वारे तो तुम्हाला सतावण्याचा प्रयत्न करत असतो, तो त्यांच्याद्वारे तुम्हाला घायाळ करू पाहत असतो, तो त्यांच्याद्वारे तुमची आलोचना करत असतो, तुमची निंदा करत असतो, तो त्यांच्याद्वारे तुमचं नुकसान करत असतो, त्यांच्याकडून तुमची फसवणूक तो करतो. हे सर्व त्याने केल्यानंतर तुम्हाला सहन न झाल्याने तुम्ही काय करता? तुम्ही देखील रिॲक्ट करू लागता. प्रियांनो, कित्येकदा पती सारखं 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 ओरडत राहिल्यावर ते सहन न झाल्याने पत्नी बोलते, हे असं सारखं माझा छळ करण्याच्या ऐवजी एखाद्या बस खाली जाऊन मरायचं ना, असं लगेच त्या बोलून टाकतात. हो की नाही बहिणींनो? खरं आहे ना? असं घडत असतं. आणि तसंच पती देखील, जर पती आणि पत्नीमध्ये एखादं किंवा मुलांचं पॅरेंट्ससोबत किंवा पॅरेंट्सचं मुलांसोबत एखादं भांडण झालं तर कुठे ना कुठे मतभेद होत चालले असतील तर मग ते सहन करत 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 शेवटी तोंडाला येईल ते बोलू लागतात. हा जो विसावा अध्याय आपण वाचत आहोत ना, या विसाव्या अध्यायामध्ये व त्यातील एकोणतीसाव्या वचनात आपण पाहतो. चला आपण पाहूया विसावा अध्याय व एकोणतीस वचन. अहरोन मरण पावल्याचे सर्व मंडळीला कळले तेव्हा साऱ्या इस्राएल घराण्याने अहरोनासाठी तीन दिवस शोक केला. इथे काय घडलं? पहिल्या वचनात मिर्याम मरण पावली आणि शेवटच्या वचनात अहरोनाचा मृत्यू झाला आणि मध्ये मोशेकडून एक मोठी चूक घडली. अहरोनाच्या मृत्यूपूर्वी हे इस्राएली लोक त्या रानामध्ये किती वर्षापर्यंत प्रवास करत आले तुम्हाला माहित आहे? गणनाचं पुस्तक अध्याय तेहतीस त्यातील अडतीसाव्या वचनापासून आपण वाचूया. चला, गणनाचं पुस्तक अध्याय तेहतीस वचन अडतीस पासून. खरंच मोशे किती वर्षांपासून त्यांना तो चालवत आलेला होता? किती वर्ष मोशेने या लोकांचं सहन केलं? त्याच्या जीवनात अशी चूक कधी घडली? पहा तेहतीसावा अध्याय अडोतीसावं वचन. इस्राएल लोक मिसर देशातून निघाल्यापासून चाळीसाव्या वर्षाच्या पाचव्या महिन्याच्या प्रतिपदेस अहरोन याजक परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे होर पर्वतावर गेला आणि तेथे मृत्यू पावला. अहरोन कितव्या वर्षी मृत्यू पावला सांगा? चाळीसाव्या वर्षी. म्हणजे किती वर्षापर्यंत मोशे या लोकांचं सहन करत आला सांगा? चाळीस वर्षांपर्यंत. त्याच्या आयुष्यामध्ये कधी ही भयंकर अशी मोठी चूक घडली माहीत आहे? अखेरीस आल्यावर तो जवळ येऊन पोहोचला होता. सदोतीस ते अडोतीस वर्षांपासून त्यांचं सहन करत करत करत, त्यांचा विरोध सहन करत मोशे अखेरीस पर्यंत येऊन पोहोचला. तो जवळ येऊन ठेपला. चाळीस वर्ष त्या जंगलामध्ये ते राहिले. त्यानंतर ते वचनदत्त देशात पोहोचणार होते. चाळीस वर्षांच्या अखेरीसच मोशेवरती हल्ला झाला. ते लोक मोशेच्या विरोधात उभे राहिले. अखेरीस येऊन मोशेने उतावळी करून बोलला, अहो बंडखोर लोकांनो, ऐका, काय आम्ही तुमच्यासाठी या खडकातून पाणी काढावे काय? हे बोलून रागाने त्याने काठी मारली. पहा तिथे काय घडलं. पहा दहाव्या वचनापासून. मोशे व अहरोन ह्यांनी मंडळीला खडकासमोर जमा केले आणि मोशे त्यांना म्हणाला, अहो बंडखोरांनो, ऐका, तुमच्यासाठी आम्ही ह्या खडकातून पाणी काढायचे काय? मग मोशेने हात उचलून त्या खडकावर दोनदा काठी मारली, तेव्हा त्यातून विपुल पाणी वाहू लागले आणि ती मंडळी व त्यांची जनावरे पाणी प्याली. प्रियांनो, येथे बंडखोर लोकांनो असं लिहिलेलं आहे, परंतु स्तोत्र एकशे सहा मध्ये आणखी एक गोष्ट लिहिण्यात आलेली आहे. चला आपण पाहूया. स्तोत्र एकशे सहा.
तेहतीसावे वचन. कारण त्यांनी त्याच्या आत्म्याला विरोध केला आणि त्याने अविचाराचे शब्द तोंडातून काढले आणि त्याने अविचाराचे शब्द तोंडातून काढले. येथे आपण पाहिलं की मोशे हा अतिशय अविचाराने बोलला. कित्येकदा आपण राग आल्यावर तोंडातून जे बोलू नये ते बोलून टाकतो. अनेक जण तोंडातून शिवीगाळ करतात, तोंडामधून श्राप देऊ लागतात. सावध रहा प्रिय भाऊ आणि बहिणींनो. वचन सांगतं, एखाद्या गोष्टीच्या आरंभापेक्षा तिचा शेवट बरा व जन्मदिवसापेक्षा मृत्युदिन हा बरा. मोशेसारखा महान व्यक्ती अखेरच्या क्षणाला येऊन अगदी अखेरीस त्याने केलेल्या त्या चुकीमुळे त्याला वचनदत्त देशात प्रवेश करता आला नाही. मग आपण किती सावध असलं पाहिजे. आपण किती अधिक परमेश्वराचं भय बाळगून देवाच्या सानिध्यामध्ये राहून वचनाच्या प्रकाशामध्ये आपलं जीवन जेव्हाच्या तेव्हा प्रकाशित करत राहून किती सावधगिरीने जगलं पाहिजे. एकदा जरा विचार करा. पवित्र परमेश्वर बापा, मोशेसारखं आम्ही प्रेम केलं पाहिजे. मोशेसारखं आम्ही सर्व सहन केलं पाहिजे. मोशेसारखीच आम्ही प्रार्थना केली पाहिजे. देवा, आज तू आम्हाला शिकवलं आहेस. देवा, असंच मन आम्हालाही तू दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.